नमस्कार. आज आपण एका मराठी चित्रपटाच्या कथानकावर बोलणार आहोत, म्हणजे त्यातून समोर येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टींवर.
हो.
जसं की नवनाथांवरची श्रद्धा, चमत्कार आणि मग श्रद्धा अंधश्रद्धा यातली रेषा.
बरोबर.
आणि तो विकास विरुद्ध परंपरा हा संघर्ष पण दिसतो यात. तर याच कथानकाचा जरा सखोल आढावा घेऊया आज.
नक्कीच. हे कथानक आहे ना, आपल्याला चैतन्य नावाच्या एका पात्राच्या दृष्टिकोनातून नवनाथांवरचा जो गाढ विश्वास आहे तो दाखवतो. पण सुरुवात होते एका संघर्षातून. म्हणजे गावात एक फॅक्टरी उभी करायची आहे आणि त्यासाठी नवनाथांचं जुनं मंदिर हटवण्याचा विचार पुढे येतो.
अच्छा.
आणि इथेच मग तो आधुनिक विकास आणि पारंपरिक श्रद्धा हा सामना सुरू होतो.
हो, आणि हे लगेचच पेटतं जेव्हा फॅक्टरीसाठी पाण्याची गरज लागते.
अगदी.
इंजिनियर असतो तो त्याच्या सायन्सच्या जोरावर सांगतो की नाहीये पाणी तिथे.
नाहीच लागणार म्हणून खात्री देतो तो.
पण गावकरी ते ऐकत नाहीत. ते श्रद्धेपोटी म्हणतात की प्रयत्न करूया.
बरोबर. आणि मग काय होतं, चैतन्याच्या हस्ते नारळ फोडला जातो आणि पाणी लागतं.
हो.
आता याला योगायोग म्हणा किंवा श्रद्धेचं फळ म्हणा, पण याने गावकऱ्यांचा विश्वास एकदम घट्ट होतो.
काहीही म्हणा,
म्हणजे कथानक सुरुवातीलाच हे श्रद्धा विरुद्ध तर्क हे द्वंद्व उभं करतं.
हो.
पण ते एवढ्यावरच थांबत नाही.
नाही, पुढे जाऊन चित्रपटात नवनाथांच्या जन्माच्या कथा पण येतात. त्या तर म्हणजे पूर्णपणे विलक्षण आहेत, नाही का?
अगदी. चमत्कारांनी भरलेल्या.
सामान्य मानवी जन्मापेक्षा एकदम वेगळ्या.
हो. इथे आपल्याला नाथ संप्रदायाच्या मूळ सिद्धांतांची थोडी कल्पना येते. हा संप्रदाय योग आणि गुरूंवर जास्त भर देतो. चित्रपटात दाखवतात की मच्छिंद्रनाथांचा जन्म माशाच्या पोटातून झाला, म्हणजे स्त्री पुरुष संयोगाशिवाय.
अच्छा.
मग गोरक्षनाथांचा जन्म भस्मातून, गहिनीनाथांचा मातीच्या मूर्तीतून, संजीवनी विद्येने.
बापरे!
म्हणजे या कथांमधून काय दिसतं, तर एक प्रकारचं अलौकिक सामर्थ्य, भौतिक मर्यादेंच्या पलीकडचं काहीतरी. सगळ्या नवनाथांच्या कथा नाहीयेत, पण या उदाहरणांवरून त्यांच्या उत्पत्तीमागची जी विलक्षणता आहे ती लक्षात येते.
आणि यात स्त्री राज्याचा पण उल्लेख आहे ना, तो पण खूप इंटरेस्टिंग वाटला मला.
हो हो.
जिथे हनुमानाच्या भभूतीने स्त्रियांना गर्भधारणा होते असं काहीतरी दाखवलंय.
बरोबर. स्त्री राज्य ही एक खास संकल्पना आहे जी कथानकात येते. आणि हे परत आपल्याला कुठे घेऊन जातं, तर श्रद्धा आणि तर्काच्या लढाईकडे.
पुन्हा तिथेच.
हो, कारण एक पात्र आहे ज्याचा देवावर विश्वास नाहीये, पण हे चमत्कार बघून तो पण विचारात पडतो.
म्हणजे तर्काच्या पलीकडच्या गोष्टी असू शकतात असं त्याला वाटायला लागतं.
निदान मानवी मनात तरी त्या तशा असतात हे दिसतं.
पण हे कथानक फक्त चमत्कार आणि उत्पत्ती कथांपुरतं नाहीये, त्यात मानवी भावना, नातेसंबंध हे पण आहेत.
अगदी बरोबर.
जसं ती आदितीची सरोगसी स्वीकारण्याबद्दलची द्विधा मनस्थिती.
हो.
किंवा तो राजा गोपीचंद आपल्या आईवर संशय घेतो.
हो, हे खूप महत्वाचं आहे, कारण यातून श्रद्धा आणि विश्वास यांचे जे मानवी कंगोरे आहेत ना, ते समोर येतात.
बरोबर.
आदितीचा निर्णय हा आधुनिक विज्ञानावरचा विश्वास दाखवतो, पण त्यातही एक नैतिक आणि भावनिक गुंतागुंत आहेच.
आहेच.
आणि गोपीचंदाची कथा दाखवते की अविश्वास किंवा संशय नात्यात कसा ताण आणू शकतो. हे पैलू त्या श्रद्धेच्या मोठ्या कथेला जास्त, काय म्हणतात त्याला, मानवी बनवतात.
खरंय.
आणि याच संदर्भात चित्रपटात अप्रत्यक्षपणे का होईना, पण नाथ संप्रदायाचा वारकरी संप्रदायाशी असलेला संबंध पण येतो.
हो, त्याचा पण उल्लेख आहे.
दोन्ही परंपरांमध्ये ज्ञानदेवांसारखे संत महत्वाचे आहेत, काही तत्वज्ञान जुळतं, हा एक सांस्कृतिक धागा पण आहे कथेला.
आणि मग शेवटी म्हणजे क्लायमॅक्सला जेव्हा आधुनिक वैद्यकीय उपचार फेल होतात, तेव्हा चैतन्य प्रार्थना करतो आणि नवनाथांच्या कृपेने ते बाळ वाचतं. हा तर म्हणजे श्रद्धेचा कळस वाटतो.
अगदी.
आणि विशेष म्हणजे तो इंजिनियर जो सुरुवातीला विरोध करत होता,
तो पण शेवटी नतमस्तक होतो.
हो, तो पण हा चमत्कार बघून बदलतो.
हो.
हा शेवट आहे ना, तो कथानकातला जो श्रद्धा विरुद्ध तर्क हा संघर्ष आहे, त्यावर एक प्रकारे भाष्य करतो असं मला वाटतं. चित्रपट जरी श्रद्धेच्या बाजूने झुकलेला असला तरी तो तर्काला पूर्णपणे नाकारतो असा नाही. इंजिनियरचं बदलणं हे कदाचित अनुभवातून आलेल्या शहाणपणाला दिलेली मान्यता असू शकते.
बरोबर.
तर एक एकंदरीत या चित्रपटाच्या कथानकामधून आपल्याला नवनाथ परंपरेतील श्रद्धा, चमत्कारांचं स्थान, त्यामागच्या कथा आणि त्यांचा मानवी आयुष्याशी असलेला संबंध अशा अनेक गोष्टी दिसतात.
हो, आणि तो विकास आणि परंपरा यांच्यातला संघर्ष पण अधोरेखित होतोच.
होतोच.
आणि हे सगळं बघितल्यावर एक विचार मनात येतो की श्रद्धा, तर्क आणि हे जे कधीकधी चमत्कार वाटावेत असे प्रसंग घडतात, यांचं आपल्या आयुष्यात नेमकं स्थान काय आहे? आणि हे तिन्ही घटक एकमेकांशी जोडलेले कसे आहेत की ते एकमेकांना छेद देतात, हा प्रश्न नक्कीच विचार करायला लावणार आहे.